अखिल भारतीय माळी महासंघ व माळी समाजाच्या इतर संघटना या सर्व संघटनेच्या वतीने आज जो आम्ही जो पत्रकार परिषदेचे आयोजन केलेलं आहे त्याचा मुख्य उद्देश जे आहे की माळी समाजातील महाराष्ट्रात व विदर्भात महाराष्ट्रातील आमदारांना तसेच प्रामुख्याने विदर्भात एकमेव आमदार म्हणून निवडून आलेल्या माळी समाजाचं आमदार उमेश यावलकर यांना मंत्रिमंडळात सहभाग करा. कारण काय की एक तर अनेक वर्षापासून म्हणजे साधारणतः 20 वर्ष झाले असतील तर माळी समाजाला मंत्रिमंडळात स्थानच मिळालेलं नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये जर पाहिलं तर जेवढी जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्याच्या प्रमाण जर पाहिलं तर साधारणतः दुसऱ्या लोकसंख्येच्या प्रमाणात दुसऱ्या क्रमांकावर जी लोकसंख्या ती माळी समाजाची आहे. त्यामुळे माळी समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे असं सर्व आमच्या माळी समाजाची भावना आहे, इच्छा आहे आणि विनंती पण आहे सर्व की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे जे आपले अध्यक्ष आहेत बावनकुळे साहेब, त्यानंतर माननीय पंतप्रधान साहेब, माननीय गृहमंत्री साहेब, या सर्वांना आमची अशी विनंती आहे की माळी समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि माळी समाजाला जो काही आमचा आतापर्यंतचा जे उणीव आहे राहिलेली आहे, जी काही आम्हाला खंत आहे ती खंत दूर व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्यामुळेच आजचं हे आयोजन आम्ही केलेलं आहे. मी गोविंद वैराळे, विश्वस्त अखिल भारतीय माळी महासंघ. आता हे अंबाडकर साहेब हे सुद्धा वकील आघाडी महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत. हे आमचे तानकर साहेब हे विदर्भ माळी समाजाचे अखिल भारतीय माळी समाज विदर्भाचे अध्यक्ष आहेत. हे देशमुख साहेब हे महानगरचे अध्यक्ष आहेत. हे प्रभाकर वानखडे हे जे क्रांतिज्योती ब्रिगेडचे अमरावतीचे अध्यक्ष आहेत. आणि हे पंजाबराव फरकाळे अमरावतीचेच आहेत. आणि मालपे हे सुद्धा अमरावतीचे आहे. आणि आमचे गुरुले आहेत ते सुद्धा सरचिटणीस आहेत. अरे गुरुले साहेब यांना इकडे हे अखिल भारतीय माळी महासंघाचे सरचिटणीस आहेत. तर हे सर्व आम्ही आपण आपल्या मार्फत आमच्या जो विनंती आहे ती वरपर्यंत आपण पोहोचावी, जेणेकरून आमच्या समाजाला मंत्रिमंडळात स्थान मिळेल. कारण आता 2-4 दिवसातच जवळपास मंत्रिमंडळाचं निश्चिती होण्याच्या प्रक्रियेत आहे, असं एकंदरीत थोडक्यात आम्हाला.
माळी महासंघाच्या वकील आघाडीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं आणि क्रांतीज्योती ब्रिगेड सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष या नात्यानं आपणास विनंती करू इच्छितो की आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही जो मुद्दा घेऊन आलो आहे तुमच्यापुढे, मुद्दा विदर्भातून माळी समाजाचा मोठा सहभाग आहे. मोठ्या प्रमाणात माळी समाज या विदर्भामध्ये आहे आणि या विदर्भामध्ये माळी समाजाचे बोटावर मोजण्या इतके आमदार आतापर्यंत होऊन गेले. गेल्या 20 वर्षापासून या समाजाला फारसं प्रतिनिधित्व कोणत्याही प्रस्थापित पक्षाने दिलेलं नाही आहे. मला असं आठवते की विनायकराव दादा कोल्हे हे अचलपूर मतदारसंघातून 1990 ते 95, 95 ते 99पर्यंत आमदार होते आणि या काळात मंत्रिपद त्यांनी भोगलं आहे. मंत्रिपदाचाही काळ फारसा की त्यांच्या वाट्याला आला नाही. पण तेव्हापासून आज 20-22 वर्षाच्या काळामध्ये या समाजाला भारतीय जनता पार्टीने प्रतिनिधित्व देऊन चंदू यावलकर यांच्या रूपानं एक वेगळी कलाटणी आणि वेगळी दिशा या समाजाला मिळाली आहे. तेव्हा 20 वर्षापासून जो बॅकलॉग भरलेला आहे, सरकारात असल्याशिवाय कुठल्याही समस्या समाजाच्या फारशा सुटू शकत नाही. तेव्हा एक मोठी मागणी या विदर्भातल्या अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीनं, क्रांतीज्योती ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही एवढीच करतो आहे की आमच्या भावना सरकारपर्यंत, नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचाव्या आणि उमेश यावलकर फार भारी मताने निवडून आले आहेत त्या मतदारसंघामध्ये. त्यांच्या निवडणुकीमध्ये माळी समाजाचा फार मोठा सहभाग आहेच आहे, परंतु इतरही OBC वर्गांनी आणि इतर जाती समाजाच्या लोकांनी त्यांना फार मोठ्या प्रमाणात मतदान केलं आहे. ते उच्च विद्याविभूषित आहे. एवढंच नाही तर त्यांच्या घराण्यामध्ये एक राजकीय फार मोठा वारसा आहे. त्यांचे वडील या वरुड शहराचे नगराध्यक्ष होते, त्यांचे भाऊ नगराध्यक्ष होते. आजपर्यंत गेल्या 40 वर्षापासून त्यांच्या घरामध्ये नगर परिषदेचं नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व असते. आशा इन्स्टिट्यूट एक त्यांची सामाजिक संघटना आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून ते आमदार नसतानाही इतक्या वर्षात त्यांनी सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यात रक्तदान शिबिर असो, त्यात डोळे तपासणी शिबिर असो, विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून जनतेसमोर राहिलेले आहेत. आणि त्यांच्या घराण्यामध्ये मागच्या निवडणुकीत त्यांचे मोठे भाऊ आमदारकीसाठी सुद्धा लढले आमदारकी, शिवसेनेवर ते आमदार होते. फार काही मतांनी त्यांचा पराभव झाला आहे. असं एक उच्च विद्याविभूषित आणि घराण्याला एक राजकीय वारसा असल्यामुळे तो वारसा आता एक वेगळ्या वळणावर वाटचाल करत असल्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात जर स्थान दिलं तर अख्ख्या समाजाला विदर्भातल्या एक वेगळी दिशा देण्याचं काम ते करू शकतात. म्हणून त्यांच्या नेतृत्वावर एक आमचा विश्वास आहे आणि समाजाला एक वेगळं भूषण आणि वेगळा आनंद मिळणार आहे. इतक्या वर्षात कोणत्याही पक्षाने फारशी दखल न घेता भारतीय जनता पार्टीने दखल घेऊन त्यांना उमेदवारी दिली, त्याबद्दल आम्ही पक्षाचं एक समाजाच्या वतीनं अभिनंदनही करतो आणि अशी विनंती करतो की या पर्वात या मंत्रिमंडळात त्यांना स्थान द्यावं. आणि
समाज असून सुद्धा उपेक्षितच राहिलेलो आहात, यात काही दुमत नाही आहे. प्रश्न असा आहे की माननीय बाबासाहेब आंबेडकर ज्यांचं संविधान 70 वर्षापासून संपूर्ण भारताला एकसंघ करून ठेवू शकलं आणि ज्यांची कीर्ती जगामध्ये सगळीकडे पसरली, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ज्यांना गुरु मानलं असे महात्मा ज्योतिबा फुले, त्यांना भारतरत्न दिलं पाहिजे, हे अतिशय मोठी मागणी आमची पहिली आहे. दुसरी मागणी अशी आहे की ओबीसीमध्येच आम्ही असल्यामुळे ओबीसीच्या ज्या समस्या आहेत त्याच आमच्या माळी समाजाच्या आहेत. इतक्या वेळेला इतके लोक निवडून येतात, इतर सगळ्या समाजाचे समावेशक सर्व मंत्रिमंडळ असतं, पण माळी समाजाला ते त्या प्रमाणात मिळत नाही, हे तर पहिलेपासूनच आहे. पण आता आमचा माळी समाज संपूर्ण एक संघ झालेला आहे, तुम्ही बघतही असाल संपूर्ण महाराष्ट्र नाही संपूर्ण भारतामध्ये. आणि आता जर का प्रतिनिधित्व नाही मिळालं तर समाजामध्ये निश्चितपणे नाराजीचा एक फार मोठा सूर त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल, असं आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आमचे चंदू भाऊ जर मंत्रिमंडळामध्ये गेले, अतिशय उच्च विद्या विभूषित असं व्यक्तिमत्व आहे. एक नगरसेवक असणारा माणूस एकदम त्या अतिशय पराकोटीचा जो मतदारसंघ की ज्या ठिकाणी आतापर्यंत माळी समाजाची पिछेहाटच झाली, कित्येक वर्ष इतर समाजाचे लोक निवडून आले, तिथे माळी समाजाचा एक तरुण उच्च विद्या विभूषित माणूस निवडून येतो. आणि त्या अमरावती जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय देशामध्ये गाजते आहे सगळे तिथले एकमेकांचे उणे धुणे, त्यामधून या माणसाने तिथे आपली नौका तीराला लावली आणि मोठ्या प्रमाणात यांनी मतांनी ते निवडून आले. त्यामुळे आमची एक मुख्य मागणी आहे की उमेश भाऊंना मंत्रिमंडळात.